या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये गणपती bappa ची अनेक मंदिर आहेत. पुणे जिल्ह्यामध्ये तर अष्टविनायक आहे. प्रत्येक मंदिरामध्ये गणपती bappa आपल्या भक्ताला दर्शन देण्यासाठी आणि भक्ताचं रक्षण करण्यासाठी आलेले आहेत. तर मित्रांनो, आज अशा एका मंदिराचा इतिहास आपण पाहणार आहोत की प्रत्यक्षात गणपती bappa त्या ठिकाणी आपल्या भक्ताला दर्शन देण्यासाठी आले आहेत. आणि हा गणपती bappa प्रत्येकाच्या नवसाला पावतो. ते सुंदर मंदिर म्हणजे समुद्राच्या काठावरती असलेलं गणपतीपुळे हे स्थान. नवरा माझा नवसाचा हा पिक्चर आपण पाहिला असेल, याची शूटिंग याच ठिकाणी झाली. आणि गणपतीपुळे समुद्राच्या काठाला म्हणजेच रत्नागिरी जिल्हा, या पृथ्वीवरचा स्वर्ग म्हटला जातो कोकणाला. आणि अशा गणपतीपुळे मंदिराचं रहस्य आज आपण जाणणार आहोत की bappa त्या ठिकाणी कसे आले, मूळ मंदिराचा गाभारा कोणी बांधला. आपण गणपतीपुळे या ठिकाणी जाताय bappa चं दर्शन घेण्यासाठी, तर ही यात्रा कशी पुरी होते आपल्या तिथे गेल्यानंतर, कुठल्या स्थानाचं दर्शन घ्यावं लागतं हे सुद्धा जाणणार आहोत. आपण गणपती bappa चे भक्त आहात ना, तर हा व्हिडिओ स्किप करू नका, नक्की शेवटपर्यंत पहा. आपल्या नवसाला गणपती bappa नक्की पावणार. आवडली माहिती ना, तर गणपती bappa मोरया अशी कमेंट आम्हाला जरूर द्या. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, सुंदर अशी कथा गणपतीपुळेची, या गावाला गणपतीपुळे नाव का पडलं हे सुद्धा पाहणार आहोत आपण. तर मित्रांनो, गणपतीपुळे या गावामध्ये खोत भिडे हे कुटुंब राहत होतं. गावाचे प्रमुख, भरपूर जमीन त्यांना, आणि जमीन असल्यामुळं भातशेती भरपूर, त्यामुळे त्यांच्याकडे गुरंही भरपूर होती. गाया होत्या, म्हशी होत्या. आणि त्यांनी आपल्या गाया वळण्यासाठी म्हणजे एक गुराखी ठेवला होता, गाया सांभाळण्यासाठी. दररोजचा तो गुराखी आपली गुरं वळून आपल्या मालकाच्या घरी आणायचा. भरपूर गाया होत्या, परंतु त्या गायामध्ये एक गाय अशी होती की ती दूध देत नव्हती. बाकी सगळ्या गाया दूध द्यायच्या. गाय तर वेलेली होती, तिला वासरूही होतं, परंतु दूध का देत नव्हती हा प्रश्न त्यांना दररोज पडायचा. त्यांना वाटायचं की गायचं ह्या दूध कोणीतरी चोरून काढून घेत असेल. ह्या खोतभिड्यांना ही शंका यायची. एक दिवस त्यांनी विचार केला की या गायवर ध्यान ठेवायचं, लक्ष ठेवायचं. म्हणून आपल्या गुराख्याला सांगितलं की तू दिवसभर या गायवरती लक्ष ठेव, ही गाय दूध देते कुठं, कोण नेतं हिचं दूध चोरून. गुराख्याने आपल्या मालकाचं ऐकलं आणि गुरं घेऊन रानामध्ये घेऊन गेला डोंगरामध्ये. दिवसभर त्या गुराख्याचं लक्ष त्या गायवरती की गाय दूध देते कुठे. संध्याकाळची वेळ गुराखी आपल्या सगळ्या गाया गुरं घेऊन गणपतीपुळे या ठिकाणी म्हणजे आपल्या गावाकडे निघाला. परंतु त्या ठिकाणी एक गाय मागं थांबली. जशी समुद्राच्या किनाऱ्याला गाय आली तशी गाय मागं थांबली आणि ही गाय समुद्राच्या काठाला गेली आणि त्या ठिकाणी ती गाय दूध देऊ लागली. म्हणजे आपला पाहणा त्या ठिकाणी सोडला गायने. त्या ठिकाणी एक शिळा होती आणि त्या शिळेवरती त्या गायनं पाहणा सोडला. अगदी वात्सल्याने त्या गायच्या स्तनातून धारा त्या शिळेवरती पडत होत्या आणि तो गुराखी लांबून हे दृश्य पाहत होता. मित्रांनो, ते स्थान म्हणजे आज गणपती बाप्पाचं सुंदर असं मंदिर आहे गणपतीपुळ्यातलं, समुद्राच्या काठाला. त्या मंदिराच्या पाठीमागची जागा हो. पुढे मी सांगणार आहे याची माहिती. त्या शिळेवरती ती गाय सोडत होती दूध. जसं वासराला गाय दूध पाजती ना त्यावेळेला बघा पाना सोडते ना, अगदी प्रेमानं वात्सल्यानं ती गाय दूध त्या शिळेवरती सोडत होती. हे सगळं दृश्य पाहिलं या गुराख्यानं आणि दुधाचा अभिषेक त्या ठिकाणी पूर्ण झाल्यानंतर त्या शिळेला ती गाय तिथून निघाली आणि गुरामध्ये पळत येऊन थांबली. सगळी गुरं घेऊन तो गुराखी आपल्या गावामध्ये गेला गणपतीपुळे. गुरं बांधली गोट्यात आणि लगबगीनं तो आपल्या मालकाला सांगायला गेला खोतबिड्यांना आणि सगळा घडलेला प्रकार सांगितला की गाय कुठं दूध देते. अंधार पडायला लागलेला होता आणि खोतबिडे म्हणले आता तू झोप, जेवण कर, झोप, सकाळ बघूया आपण काय येते. आणि खोतबिडे जेवण करून झोपी गेले. तर मित्रांनो, खोतबिडे हे पहिल्यापासूनच गणपती बाप्पाची भक्ती करत होत्या, अफाट भक्ती करत होते. देवाची भक्ती, देवाचा विश्वास हा त्यांच्या मनामध्ये होता. तर झोपी गेले, पहाटेची वेळ होती आणि प्रत्यक्षात गणपती bappa या खोतबिड्यांच्या स्वप्नात आले. उठावलं, अरे बाबा उठ, अरे तुझ्या गावामध्ये मी आलोय. प्रत्यक्षात गणपती bappa म्हटले, सांगू लागले की तुझी गाय समुद्राच्या काठाला ज्या ठिकाणी पाना सोडते, दूध देते, ते स्थान माझं आहे रे, मी त्या ठिकाणी आलोय. तू त्या ठिकाणी जा, माझ्यासाठी एक निवारा कर, माझी स्थापना कर, जीवनभर तुला काय कमी पडणार नाही, सगळी संकट मी तुझी दूर करील आणि त्या ठिकाणी जो येणारा भक्त आहे त्याच्या नवसाला मी पावेल, जो मनापासून भक्ती करेल ना माझी, त्याचा नवस मी पूर्ण करेल. हे खोतबिड्यांना प्रत्यक्ष गणपती बाप्पाने येऊन सांगितलं मित्रांनो. आणि आजही त्या ठिकाणी प्रचिती तशी येते हो. सकाळ कधी होते असं वाटू लागलं या कुटुंबाला. खोतबिडे सकाळ लवकर उठले, गावात गेले, गावकऱ्यांना सांगितलं आणि सगळी गावातली मंडळी या समुद्राच्या काठाला गेली. आणि पाहतोय तर काय मित्रांनो, मंदिराच्या पाठीमागची आज जी जागा आहे स्वयंभू गणपती बाप्पाच्या सोंडेची ती जागा, आणि त्या जागेवरती पाहतात तर काय, स्वयंभू गणपती बाप्पाची सोंड त्या शिळेवरती. आनंदाच्या अश्रू खोतबिड्यांच्या डोळ्यातून येत होतं. प्रत्यक्षात गणपती bappa. गावकऱ्यांनी त्या ठिकाणी सुंदर अशी कुटी तयार केली, गणपती बाप्पाला निवारा. तो काळ तसा होता, लगी लगी मंदिर बांधू शकत नव्हते, कुटी तयार केली आणि गणपती बाप्पाची सेवा चालू झाली त्या गावाकडून, गावकऱ्याकडून आणि खोतभिडे कुटुंबाकडून. मित्रांनो, गणपतीपुळे हे नाव का पडलं, का स्थान पडलं? तर मित्रांनो, हे जे स्थान आहे गणपती बाप्पाचं हे पूर्ण वाळूमध्ये आणि पुढं नवसाला पावू लागला, हजारो भक्त त्या ठिकाणी येऊ लागले आणि गणपतीपुळे हे स्थान प्रसिद्ध झालं. तर मित्रांनो, मूळ मंदिराचा गाभारा कुणी बांधला? तर मित्रांनो, हे मूळ मंदिर आहे, त्याचा जो गाभारा आहे ते बांधण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराज यांचे सचिव अनाजी पंत, आपण नाव ऐकलं असेल, या अनाजी पंताने हे एक चांगलं काम केलं, हा गाभारा बांधला आणि तो काळ होता सोळाशे सतराचा. मित्रांनो, सोळाशे सतरा पासून या मंदिराचा इतिहास लिखित सापडतो. आणि या मंदिराचं रहस्य अजून एक आपल्याला सांगतो की आजही आपण मंदिरात गेल्यानंतर गणपती बाप्पाकडे पहा आपण, हे जी गणपती बाप्पाची मूर्ती ती फक्त गंडस्थळ आणि नाभी हेच आपल्याला मंदिरात दिसतं, हा भाग पाहावयास मिळतो. आणि गणपती बाप्पाची मूळ सोंड ही जी आहे ती गणपती बाप्पाची मूळ जागा गणपती bappa मंदिराच्या पाठीमागं पाहावयास मिळते. तर मित्रांनो, आठ दिशा आहेत या विश्वाला, या पृथ्वीला. प्रत्येक दिशाचं रक्षण करणारा एक देव असतो आणि ही जी पश्चिम द्वार आहे, पश्चिम दिशा आहे, या पश्चिम दिशेचं रक्षण करणारा हा गणपती bappa आहे हो, गणपतीपुळ्याचा. आजही आपण त्या ठिकाणी गणपती बाप्पाच्या मंदिरात जर गेलो तर आपण ध्यान देऊन ऐका, गणपती बाप्पाचं ज्या वेळेला आपण दर्शन घेतो आणि महाद्वारातून बाहेर पडतो, आपल्या हाताच्या उजव्या बाजूला एक हत्तीचा आपल्याला पुतळा दिसतो आणि पुतळ्यापासून डाव्या बाजूला एक दगडी पायवाट दिसते आपल्याला. आणि ही वाट तुम्हाला गणपती बाप्पाची सोंड आहे, मूळ त्या ठिकाणी ती वाट घेऊन जाते. म्हणजेच गणपती बाप्पाची जी परिक्रमा करतो आपण, साधारणतः अर्धा किलोमीटरच्या अंतरावर पंधरा मिनिट वेळ लागतो आणि त्या ठिकाणी मूळ सोंड गणपती बाप्पाची स्वयंभूत पाहावयास मिळते. आणि त्या सोंडेचं दर्शन जर घेतलं तरच गणपतीपुळेची आपल्याला यात्रा सफल झाली असं होतं, म्हणजे दर्शन सफल झालं. म्हणून आपण गणपतीपुळे या ठिकाणी गेला तर या स्थळाचं दर्शन नक्की घ्या, तरच आपली यात्रा पूर्ण होईल. मित्रांनो, या गणपतीपुळे या ठिकाणी गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी भारतातूनच नव्हे तर परदेशातूनही लोक येतात. या पृथ्वीवरचा स्वर्ग होतो. सुंदर असं हे कोकण पाहण्यासाठी, गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आणि नवसाला पावणारा गणपती या लाखो लोकांना आजपर्यंत गणपती bappa नवसाला पावलेत की ज्यानं मनापासून भक्ती केली त्याचा नवस या ठिकाणी पूर्ण होतो आणि जीवनातली संकट दूर होतात.
भव्य असं आज मंदिर उभं राहिले त्या ठिकाणी, भव्य अतिभव्य ट्रस्ट आहे. ट्रस्टेच्या माध्यमातून अनेक चांगली कामं त्या ठिकाणी होतात. लांबून येणारे भक्त आहेत, त्यांची राहण्याची सोय सुद्धा आहे त्या ठिकाणी. सुंदर असा भक्त निवास त्या ठिकाणी उभारण्यात आला आहे. पार्किंगची व्यवस्था आहे, सगळं काय त्या ठिकाणी. आणि विशेष म्हणजे त्या गावाचं रहस्य मित्रांनो, भाद्रपद चतुर्दशीला पार्थिव मूर्ती म्हणजेच आपण गणपती बसवतो बघा. गावागावातून गणपती बसतात, आज घराघरातून गणपती बसतात. परंतु मित्रांनो, या गणेश चतुर्थीला या गणपती गणपतीपुळे गावात घरोघरी गणपती बसत नाही बघा. शासनाने जरी एक गाव एक गणपती जरी म्हटलं असलं तर मित्रांनो या गावाचं रहस्य म्हणजे या ठिकाणी पाच गावात एक गणपती बसतो. या ठिकाणचं रहस्य गणपतीपुळे या ठिकाणचाच गणपती आमचा असं या आजूबाजूच्या गावाच्या प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये आहे हो. एवढी श्रद्धा अफाट. तर मित्रांनो, भाद्रपद महिन्यामध्ये जी प्रतिपदा आहे त्यापासून भाद्रपद पंचमीपर्यंत या ठिकाणी फार मोठा उत्सव भरतो. दररोज त्या ठिकाणी कीर्तन असतात, भजन असतात. गणेश चतुर्थी दिवशी सुंदर अशी चार वाजता आहे ना पालखी मिरवणूक निसती श्रींची, अतिभव्य. तर मित्रांनो, एकदा तरी गणपतीपुळे या ठिकाणी आपण जावा आणि श्रींच्या पायाशी नतमस्तक व्हा. नवसाला पावणारा गणपती आपण केलेल्या नवस नक्की या ठिकाणी पूर्ण होतो. तर मित्रांनो विचार करा, भक्तासाठी गणपती bappa या ठिकाणी आले, खोतबेडे या कुटुंबासाठी, आणि त्याच ठिकाणी राहिले. तर सुंदर अशी ही गणपतीपुळेची माहिती जर आपल्याला आवडली असेल ना तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आपण त्या ठिकाणी गेला असताल, दर्शन घेतलं असताल तर आम्हाला कमेंट द्या नक्की. गणपती bappa मोरया. जय हिंद, जय महाराष्ट्र.